आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील केरसानेसह परिसरातील मुंगसे पिंगळवाडे परिसरात पावसाच्या सलामीने मका पेरणीला वेग आला असून शिवार शिवारात सध्या मका पेरणीची धूम दिसत आहे. एकाच वेळी काम आल्यामुळे मजुरांची टंचाई भासली आहे. केरसाने परिसरात मका पिकाचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतले जाते. उन्हाळी कांदा पीक घेतल्यानंतर पेरणीपूर्व मशागती करण्याची लगबग सुरू असते. बहुतांश शेतकरी कोबी लागवड झाल्यानंतर उरलेल्या शेतात मका, बाजरी हे खरीप पिके घेतात. मका पेरणीनंतर कोळपणी करून तणनाशक फवारणी केल्यानंतर रासायनिक खते टाकून नांगरणी होते. पावसाची साथ राहिल्यास हे पीक दमदार येते, त्यामुळे या पिकाकडे शेतकऱ्यांचा कल अधिक असतो. मका बियाणे विविध कंपन्या बाजारात उतरल्या आहेत. सध्या सर्वत्र खरीप पेरणी सुरू असल्याने मजुरांची तारांबळ उडाली आहे. आधुनिक यंत्रसामुग्रीमुळे आता ट्रॅक्टरद्वारे मजुरांच्या सहकार्याने मका पेरणी होत आहे, तर बहुतांश ठिकाणी मका पेरणी यंत्राने यावर्षी मोठ्या प्रमाणात मक्याची पेरणी होत आहे. मका एडव्हंटा सातशे एक्कावन्न, सातशे एक्केचाळीस, अठराशे तीस, सिजेंटा पस्तीस चाळीस प्लस, गोदरेज जी एम एच सहा हजार चौतीस, दोनशे बारा, एकशे सतरा, क्रिचल पायोनियर या बियाणांचा सध्या शेतकरी पसंती देत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी अभिमन अहिरे.